ठाणे महानगरपालिकेच्या दारात जनता दरबार भरवू सुहास देसाई. ठाणे शहरातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्ष महानगरपालिकेमध्ये जनता दरबार घेण्याच्या विचारात आहे. मात्र, ठाणे महानगरपालिका मुख्यालयात जागा उपलब्ध करून देणेबाबत कोणतीच कार्यवाही होत नसल्याने आता ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर जनता दरबार भरवण्याचा इशारा शहराध्यक्ष सुहास देसाई यांनी दिला आहे. ठाण्यामध्ये भाजप विरुद्ध शिवसेना जनता दरबारवरून रस्सीखेच चालू असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने देखील जनता दरबारात उडी घेतली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारानंतर शिवसेनेने देखील जनसंवाद सुरू केला असताना आता ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयातील जनता दरबारासाठी ठाणे महापालिका येथील सभागृहाची मागणी राष्ट्रवादीने देखील केली आहे. ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्राद्वारे राष्ट्रवादीचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई यांनी सभागृह मोफत उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. मात्र, त्यावर पालिकेने कोणतेही उत्तर दिलेले नाही. त्यामुळे आता सुहास देसाई यांनी पालिका मुख्यालयासमोर जनता दरबार भरवण्याचा निर्णय घेतला आहे. ठाणे महानगरपालिका आयुक्त जर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जागा उपलब्ध करून देणार नसतील तर आम्ही जनतेच्या समस्या ऐकून त्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी पालिकेच्या प्रवेशद्वारावरच टेबल खुर्च्या मांडून जनता दरबार भरवू, असा इशारा देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना दिला.
देण्यात यावी. तुम्ही पत्रव्यवहार देखील केला होता, काय नेमकं पुढे झालं त्या पत्रव्यवहाराचं?
हो, शुक्रवारी गेले चारच दिवसापूर्वी आयुक्तांकडे मी लेखी मागणी केली की जनतेच्या ठाणे नाग नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ठाणे महापालिकेत आम्हालाही एक मोफत असं ऑफिस उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून लोकं आम्हाला भेटतील आणि त्यांचं आणि लोकांच्या माध्यमातून प्रशासनाचं जे काम अडकलेलं असेल ते आम्ही करून द्यायचा प्रयत्न करू, याची मागणी केलेली. अद्याप तरी काय उत्तर आलेलं नाही आहे, पण आयुक्तांना जाग यावी म्हणून मी आजच परत दुसरं पत्रही त्यांना दिलं आहे, तशाच पद्धतीचं रिमाइंडर पत्र दिलं आहे की आम्ही लाईनमध्ये आहोत दिले.
सत्ताधाऱ्यांना एक निर्णय आणि विरोधकांना एक निर्णय असा दुय्यम कुठेतरी स्थान केलं जातं असं वाटतंय महापालिकेकडनं?
नाही, मला मला त्याबद्दल काय म्हणायचं नाही आहे. माझा फक्त प्रश्न किंवा माझं मागणं एकच आहे, ठाणेकर आम्ही नगरसेवक होत गेली दहा दहा वर्ष ठाणे महानगरपालिकेत दहा वर्ष म्हणून लोकांची कामं केली आहेत. अर्थातच लोकं आमच्याकडे कामासाठी येतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या गटाचा मी एक अध्यक्ष म्हणून काम करताना मला या समस्यांना नेहमीच तोंड द्यावं लागतं. लोकांचे अनेक प्रश्न असतात, अनेक प्रश्न विचारायला लागतात, त्यासाठी द्यावी की आठवड्यातनं एक वार घेऊन मी त्या लोकांना इथेच बोलेन, इथेच या आणि तिथे अधिकाऱ्यांना बोलून आपण त्यांच्या प्रश्नाची उत्तरं करून, हा आपलं कर्तव्य आहे, तुमचं आमचं सगळ्यांचंच आहे, हे माझं एकट्याचं नाही, आपलं कर्तव्य आहे ठाणेकर नागरिकांच्या समस्या सोडवणं, जेणेकरून त्यांना कुठेही पायवाट पायपीट न करता न फिरवता करणं.
गेल्या अनेक दिवस.
झाले तुम्ही प्र- प- पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अजूनही काही प्रतिउत्तर आलेलं नाही आहे महापालिकेचं.
पालिकेने.
तर प्रतिउत्तर आलं नाही तर पुढचं पाऊल कशा प्रकारचं असणार आहे, कशा प्रकारचे नागरिकांचे प्रश्न सोडवले जातील?
ते माझे पक्षप्रमुख जे मान्य जितेंद्र आव्हाड साहेब आणि आम्ही बसून ठरवू, पण मग ते उत्तर असेल ते जोरदार असेल. आता फक्त मागणीच करतोय, हात जोडून नम्र विनंती करतो.
राष्ट्रवादीचा येणाऱ्या काळात राष्ट्रवादीचा ठाण्यामध्ये जनता दरबार असेल?
का असू शकत नाही? आम्ही इथे बसून घेऊ, गेटवर बसून घेऊ. गेटवर बसून घ्यायला कोण अडू शकत नाही ना, इथे बसून करू. आमच्या पक्षाच्या नेत्याने आदेश तर देऊ दे आव्हाड साहेबांनी, मग यांना दाखवतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय आहे ते.